नमस्कार. आम्ही ग्रीन प्लॅन्ट कंपनीचं ग्रो नायट्रो आणि पॉवर मिल्क दिलं होतं आम्ही, तर त्याचा रिझल्ट आलेला आहे. ही कांदा जवळजवळ 2 एकर आहे, 2 एकर. तरी एक पोतं पण दिलं होतं त्यांना पोटॅशचं. ग्रीन प्लॅन्ट कंपनीचा कांदा हो का असा आलेला आहे, जैविक कांदा आहे, हे तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. अशा प्रकारे ही पात वगैरे असे कांदा असा इथं. तर एक दोन तुम्हाला आम्ही उपटून दाखवतो. शेतकरी सध्या उपलब्ध नाहीत. अर्जुन आनंद कवळ शेतकऱ्याचं नाव आहे. ही तुम्ही बघू शकता का, हे आम्ही लाईव्ह दाखवतो. लाईव्ह म्हणजे उपटून डायरेक्ट दाखवतो, तसं काय नाही. तुम्ही म्हणत असाल कुठले तर काढून ठेवलं किंवा काय, तर काही डायरेक्ट उपटून तुम्हाला दाखवतो आम्ही. हे बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. तर ग्रीन प्लॅन्ट कंपनीची औषधं वापरावी शेतकऱ्यांनी. ही कांदा जी आहे ही कमीत कमी 7 ते 8 महिने टिकतो बरं का. कशात आपला कलवड वगैरे करतात ना, किंवा स्टॉक कांदा म्हणतात त्याला, स्टॉक कांदा, कांदा चाळ. त्या कांदा चाळीत जे आहे ना कमीत कमी 7 ते 8 महिने हे कांदा ह्यांचा गेल्या वर्षी बी राहिला होता, ह्या वर्षी बी राहणार. हे जे आम्ही तुम्हाला गॅरंटी देणार. तरी पण हे अशा प्रकारे हे बघा, इकडे दाखवा जरा. हे अशा प्रकारे यांचा 2 एकर कांदा आहे आणि ह्यांनी कंपनीची औषधं वापरली ग्रीन प्लांट. खाली दाखवा जरा. अशा प्रकारे कांदा आहे त्यांचा आणि 2 एकर कांदा आहे. हे काही असा आहे. तरी पण नमस्कार.